तुमचं बंद आहे वाटतं मग. हॅलो. जरी जयासी विश्वास असेल, तरी तो परस्वरूपी पावेल. विश्वासा वाचून अवघे खोल. विश्वासा बोला हे बाप्पा, विश्वासा बोला हे बाप्पा. महाराज सांगतात, सुंदर असा विषय आहे, सुंदर असं नियोजन आहे, सुंदर असा भजन्याचा जोड आहे, है की नाही? आणि सुंदर असं सगळं काही सुंदर चालू आहे, पण झोपले तेवढे उठवायचं काम तुम्ही करा, होय की नाही? होय हो, झोपलेले तेवढे फक्त उठायचं काम करा. हे कसं आहे, हे मायेचा डाव होय, या मायेनं भल्या भल्याला सोडलं नाही, होय की नाही? हे मायेचं पांघरण होय, हे आपणाला जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपणाला कुठलीच गोष्ट सुधरत नाही.
महाराज सांगतात, जरी जयासी विश्वास असेल तरी तो परस्वरूपी पावेल, विश्वासा वाचोनी अवघे फेल. तुमचा निश्चय कुचकामी ठरते, कुचकामी. तुमचा निश्चय उद्या भजन मोडजेपर्यंत कुचकामीच ठरितो. विश्वासच लागते, विश्वासाशिवाय तुमचं कुठंच काही होऊ शकत नाही. म्हणून मला म्हणायचं काय आहे आणि काय करायचं आहे हे आपण लक्षात घेऊन कंप्लीट खरंच भजन सुंदर होत आहे. मलाही चांगलं माहित आहे भगवान पाटील, तुम्हालाही माहित आहे माझं. होय, हे सगळं भजन्याचं, भजन्याला सगळंच माहित राहते कोणाजवळ का आहे. गंगापट्टीला झाल्या म्हणून किती पाहुणा राहते मलाही माहित आहे. होय. गंगापट्टीचा माणूस काय गोच्या खायना म्हणाल्या काय तुम्ही? खायना म्हणाले? खाते हो. म्हणून आम्हाला जरी गंगा जवळ नसेल, होय, तरी बी आम्ही काय असं फार लांब गंगापासून दूर नाही. आम्हाला चांगलं माहित आहे आता गंगापट्टीच्या इथं किती पिकलंय ते कालच्या पाण्यात. लोक म्हणाले आम्ही दोन तरी पोते आगाऊ काढतो. इमानदारीने तुमच्या सोयाबीनला एकही शेंग राहिली नसेल, मातीच्या काढता दोन पोते आगाऊ. पुराणे चेक केले, नुसते झाडच राहिले तर तुम्हाला सांगतो.
काहीच नाही आता बाकी.
बुडच हात, फक्त बुड हात तुम्ही काढावं तर मातीचेच दोन पोते माझ्यापेक्षा आगाऊ काढू. आणि माझं काम कसं आहे, मी माती भरत नाही, मालच लागते आपणाला निकाल. आता बघू तो भजन मोडजे तो किती पोते काढता. आता तुम्ही खरं सांगा, तुम्ही जे दोन पोते माझ्यापेक्षा जास्त काढतो म्हणाले, हे विश्वास आहे की नाही तुमच्याकडे? हिच्यावर बोलायला का? अजिबात नाही. हे विश्वास तुमच्याकडे आहे तेव्हाच म्हणाले की दोन पोते आगाऊ. मला फक्त विषयाचं प्रमाणच द्यायचं आहे. त्याईनं बोललेल्यावरच विश्वास श्रेष्ठ ठरतो या गावात. माझ्या मनचं काहीच लावणार, तुम्ही बोललेल्या गोष्टीवर त्याच्यावर विश्वास 100% ठरतो. मी काहीतरी काढाव याच्यातला काहीच भाग नाही. हे सगळं विश्वासावरच चालालय. तुम्ही आम्ही सुद्धा विश्वासावरच चलाल्या. लक्ष करा.
संध्याकाळी तुम्ही आम्ही झोपता. होय हो. रात्री तुम्ही आम्ही झोपल्याच्या नंतर सकाळी सूर्य निघते म्हणून झोपता की काही निघणार म्हणून झोपता बरं? होय हो. आता फटाफट बोलत जा, फार वेळ कमी राहिलाय. निघते म्हणून झोपता, हे आपल्याकडे विश्वास आहे की नाही? 100% उद्या सूर्य निघतेच, हे काय आहे? विश्वास आहे आमचा विश्वास. उगा निश्चय घ्या, निश्चय केल्याशिवाय आल्या काय काहीच केल्या नाही हो.